नमस्कार, मी Shital bhurke, Shital's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मेथीची निखळ मेथीची भाजी. म्हणजे यामध्ये मी डाळ अजिबात वापरणार नाही आहे. बऱ्याच जणांची निखळ भाजी जेव्हा बनवतात तेव्हा ती भाजी कडू लागते, परंतु मी ज्या पद्धतीने बनवते त्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला ही अजिबात कडू लागणार नाही. तर मेथीची भाजी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया.
तर इथे मी एक जुडी मेथीची भाजी घेतलेली आहे, व्यवस्थित बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट, जिरं आणि मीठ. जर तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही कांदासुद्धा टाकू शकता. त्यानंतर मी दोन चम्मच कढईमध्ये तेल टाकणार आहे. तेल छान गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. आपण जेव्हा फक्त निखळ भाजी करतो त्याच्यामध्ये डाळ टाकत नाही तेव्हा मोहरी नाही टाकल्या तरीसुद्धा चालते. जिरं गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे. यामध्ये कढीपत्ता टाकायची गरज नाही आहे. त्यानंतर हिरवी मिरची टाकायची. आपण निखळ भाजी करत आहे त्यामुळे आपल्याला यामध्ये टमाटर टाकायची गरज नाही आहे. जर तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही कांदा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला ही जी मेथीची भाजी आहे ही टाकायची. भाजी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. आता गॅसचा पावर एकदम हाय करायचा आहे आपल्याला आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी ज्या पद्धतीनं भाजी बनवत आहे त्या पद्धतीने जर तुम्ही बनवली तर तुमची भाजी अजिबात कडू होत नाही. कडू न होण्याचं कारण हे की आपण जर का झाकण लावून शिजवलं तर भाजी कडू होते. झाकण न लावता भाजी शिजवली तर आपली जी भाजी आहे ती कडू होत नाही. त्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मीठ जरा बेतानंच वापरावं, कारण की भाजी जेव्हा शिजते तेव्हा खूप कमी होते, त्याच्यामुळं मीठ थोडं कमीच टाकायचं यामध्ये. हे बघा, यामध्ये पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे. फ मीठ टाकल्यामुळं पाणी याला पाणी सुटलेलं आहे भाजीला. आणि हे बघा, पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे. आणि बघा, आपली भाजी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही झटपट होणारी भा मेथीच्या भाजीची रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye, thank you.